आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी, हिंगोली व नांदेड जिल्ह्याला अतिवृष्टीचा जोरदार फटका बसला आहे. यामध्ये तूर, कापूस, सोयाबीन या पिकांचं प्रचंड असं नुकसान झालंय. प्रशासनानं तात्काळ पंचनामे करायला हवे होते, परंतु पुरेशी यंत्रणा नसल्यानं अद्यापही काही भागामध्ये पंचनामे झालेले नाहीत. परभणी जिल्ह्यातील बऱ्याच गावांमध्ये अनेक शेतकऱ्यांची घरं, जनावरं व घरातील साहित्य वाहून गेलं, परंतु अद्यापपर्यंत त्यांना कोणतंही सानुग्रह अनुदान मिळालेलं नाही. यामुळेच स्वराज्य पक्षाचे प्रमुख छत्रपती संभाजीराजे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू, भारतीय जवान किसान पक्षाचे नारायण अंकुशे व इतर घटक पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी आज एकत्रित पाहणी दौरा केला. यावेळी छत्रपती संभाजीराजे यांनी अतिवृष्टीसारख्या संवेदनशील घटना घडलेली असतानाही कृषी मंत्री धनंजय मुंडे हे दहा दिवसांच्या सांस्कृतिक कार्यक्रमात व्यस्त असल्याचं सांगितलं. हे महाराष्ट्रासाठी भूषणावह नाही असंही ते म्हणाले. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी म्हणाले की आम्ही शेतकऱ्यांचे अश्रू पुसायला शेतीच्या बांधावर आलो. शेतकऱ्यांना पुढील आठ दिवसात मदत नाही मिळाली तर जिल्हाधिकाऱ्यांना खुर्ची बाहेर खेचल्याशिवाय राहणार नाही. तर प्रहार जनशक्तीचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी प्रशासनानं जर पुढील आठ दिवसात शेतकऱ्यांना मदत केली नाही तर आम्ही मोर्चा काढायला देखील मागेपुढे पाहणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे. परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीनं सोयाबीन, कापूस आणि ऊस आदी पिकांसह कृषी साहित्य तसंच घराचं प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडून पंचनाम्याचे अहवाल प्राप्त होताच शासनाकडून मदत देण्यात येईल असे मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी आज सांगितलं. नांदेड हिंगोलीनंतर परभणी जिल्ह्यातल्या अतिवृष्टीनं बाधित पूर्णा तालुक्यातल्या आहेरवाडी व माटेगाव तसंच मानवत तालुक्यातल्या वजूर इथं आज त्यांनी पाहणी केली. यावेळी पाटील यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून शेतकऱ्यांना तातडीनं मदत करता यावी यासाठी आपण प्रयत्न करणार असून नदी नाल्यांच्या पुरामुळे सुपीक जमिनी खरडून गेल्यात त्यांचेही सर्वे करून अहवाल पाठवल्यानंतर तात्काळ मदत देण्यात येणार आहे. तसंच पीक विमा मिळवून देताना शेतकऱ्यांना अग्रिम मिळवून देण्यात येणार असल्याचं देखील मंत्री पाटील म्हणाले. रास्त भाव धान्य दुकानदारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हा पुरवठा अधिकारी यांची भेट घेत तपशीलवार निवेदन सादर केलंय. जिल्ह्यामध्ये गौरी गणपती सणानिमित्त आनंदाचा शिधा चौऱ्याऐंशी टक्केच देण्यात येत आहे. त्यामुळे शिधा वाटपात मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. त्यामुळे शंभर टक्के आनंदाचा शिधा वितरित करावा, दुकानदाराचं कमिशन पाचशे रुपये प्रति क्विंटल देण्यात यावं किंवा पन्नास हजार रुपये प्रतिमाह मानधन द्यावं व वांधवा कमिटीच्या शिफारशी लागू कराव्यात आदी मागण्या केल्या.
यावेळी संघटनेचे संघटक मिलिंद सावंत, दिलीप फड, सय्यद आरेफ सय्यद इस्माईल, प्रवीण रायमोळे, श्याम घाडगे, शुद्धोधन सावंत, सदाशिव रेंगे, संभाजी मोरे, परसराम शिंदे, चंद्रकांत कदम, रमेश साठे, पंडित नाईकवाडे, मारुती पवार, बाबूआप्पा साळेगावकर यांच्यासह राशन दुकानदार उपस्थित होते.
क्विंटलचं वजन उचलून आणायलो, लोकायला वाटायलो, हा नाही तर मग पन्नास हजार मा हे द्या, महिना द्या. दुसरं, वाधवा कमिटीच्या शिफारशी लागू करण्यात याव्या.
हे साहेबाला घ्या ना थोडं पाठी. तुम्ही सरका ना इकडे. साहेब, थोडं पाठीमागे या ना.
केवायसी करताना दुकानदाराला प्रतिकार्ड, साहेब केवायसीचं एक दिलंय आम्हाला, तुम्ही करा म्हणून. केवायसी आले अनपढ लोक आहेत, हे मशीनच चलत नाही. आणि केली तर मग शंभर रुपये द्या साहेब, आम्ही एखादं पोरग बसवतो काय. दुसरं, दुकानदाराची धान्य वाटपाची मार्जिन महिन्याला पाच तारखेपर्यंत द्या. त्याला एक लय अडचण आहे साहेब. काम करायचं लष्कराचं तर लष्कराला तुम्हाला पैसे द्यावे लागतील. लष्कर पाया.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
जिंतूर तालुक्यातल्या बोर्डी इथं एकतीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टी व ढगफुटी झाल्यानं शेतातील पिकाचं, पशुधनाचं तसंच गावातील पडझडीचे त्वरित पंचनामे करून तत्काळ सरसकट नुकसान भरपाई देण्याच्या मागणीसाठी आज दुपारी शेतकऱ्यांनी परभणी इथं जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. यावेळी निवेदनावर दिगंबर सवंडकर, रामभाऊ सवंडकर, नारायण कदम, कुसुम हलगे, रामराव कदम, प्रल्हाद कदम, माधव कदम, बापूराव कदम, संतोष कदम आदींसह शेतकरी उपस्थित होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दैठणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत वडगाव सुक्रे इथं टाटा इंडिका कार क्रमांक एम एच चौवेचाळीस जी वीस चौऱ्याण्णव मध्ये दोन इसम नितीन सुतारे व धमानंद भदरगे हे विनापरवाना प्रोव्हिजन गुन्ह्याच्या मालाची वाहतूक करताना आढळून आले. त्याची झडती घेतली असता त्यांच्या कारमध्ये देशी व विदेशी दारूचे बॉक्स आढळून आले. या कारवाईमध्ये एकूण तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्यासह राजू मुत्तेपोड, रवी जाधव, शेख रफिउद्दीन आदींनी केली आहे. जायकवाडी प्रकल्पाच्या नाथसागर जलाशयातून आज गोदावरी नदीच्या पात्रामध्ये सहा दरवाजांमधून तीन हजार एकशे चौवेचाळीस क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. या प्रकल्पात गेल्या काही दिवसांपासून पाण्याची मोठ्या प्रमाणावर आवक सुरू झाली आहे. सोमवारी सकाळी सहा वाजेपर्यंत प्रकल्पात सत्त्याण्णव पूर्णांक तीस टक्के एवढा पाणीसाठा उपलब्ध झाला. गोदावरीच्या पाणलोट क्षेत्रातील पाण्याची आवक तसंच ऊर्ध्व भागातील प्रकल्पांमधून होणारी पाण्याची आवक ओळखून गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाच्या अभियंत्यांनी सोमवारी दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी या जलाशयातून पाण्याचा विसर्ग करण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे सत्तावीस दरवाजांपैकी दहा, सोळा, अठरा, एकोणावीस, एकवीस आणि सत्तावीस हे सहा दरवाजे प्रत्येकी अर्ध्या फुटानं उचलून जलाशयातील पाण्याचा गोदावरी नदीच्या पात्रात विसर्ग सुरू करण्यात आला आहे.
सांगली जिल्ह्यातल्या कडेगाव इथं देशाचे काँग्रेसचे नेते व लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी हे एका कार्यक्रमानिमित्त आले असता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी त्यांची भेट घेतली. यावेळी विविध विषयांवर त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. राज्याचे माजी मंत्री, ज्येष्ठ काँग्रेस नेते व भारती विद्यापीठाचे संस्थापक डॉक्टर पतंगराव कदम यांच्या लोकतीर्थ या पूर्णाकृती पुतळा स्मारकाचं लोकार्पण खासदार राहुल गांधी व काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या प्रमुख उपस्थितीत कडेगाव इथं संपन्न झालं. त्यावेळीही त्यांनी भेट घेतली. परभणी तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकाच्या कुटुंबावर सणासुदीच्या दिवसांमध्ये उपासमारीची वेळ आली आहे. जवळपास सहा महिन्यांपासून ग्रामरोजगार सेवकाचं मानधन अद्यापही मिळालेलं नाही. वारंवार निवेदनं देऊन पाठपुरावा करूनही प्रशासनाकडून टाळाटाळ होत असल्यामुळं नाईलाजानं ग्रामरोजगार सेवकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. जलविद्युत निर्मितीसाठी पंप्ड स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि N T P C, Welspun New Energy, N H P C, ReNew Hydro Power, T H D C India, Torrent Power, Adani Green Energy या कंपन्यांशी महायुती सरकारनं नुकतेच सामंजस्य करार केले. यामुळं बासष्ट हजार पाचशे पन्नास इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे. राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास कोटी रुपयाची गुंतवणूक तर राज्यामध्ये दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे. या करारांमुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे. राज्याची एकूण वीज निर्मिती स्थापित क्षमता सेहेचाळीस हजार मेगावॅट असून चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॅटचे पंप्ड स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्यानं हरित ऊर्जा क्षेत्रामध्ये राज्याचे हे मोठे पाऊल आहे. राज्यात सौर ऊर्जा निर्मिती देखील लक्षणीय वाढ करण्यात आलेली आहे. सर्वसामान्य समाज घटक, गरजू आणि विविध क्षेत्रातील लोकांच्या कल्याणासाठी महायुती सरकारनं अनेक निर्णय, योजना आणि उपक्रम सातत्यानं राबवले आहेत. त्यामुळे राज्यातील जनता समाधानी आहे. मात्र लाभार्थी लोकांना तसंच विविध योजनेतील लाभार्थ्यांना पैशाची मागणी करून सरकारी कर्मचारी व काही दलाल त्यांची अडवणूक करत असल्याची माहिती पुढे आली. त्यामुळे गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील कोणत्याही नागरिकाची किंवा लाभार्थ्याची अडवणूक होत असेल किंवा पैशाची मागणी केली जात असेल तर अशा नागरिक व लाभार्थ्यांनी थेट आपल्याशी संपर्क साधावा असं आवाहन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलं आहे. सेलू तालुक्यातील मोरेगाव रस्त्यावर दुधना नदीच्या पुलाखालून वाळूची अवैध वाहतूक करणारा ट्रॅक्टर डिग्रज शिवारामध्ये पोलिसांच्या पथकानं ताब्यात घेतला असून ट्रॉलीसह ट्रॅक्टरची किंमत पाच लाख तर वाळूची किंमत पाच हजार असा एकूण पाच लाख पाच हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसंच ट्रॅक्टर चालकासह मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
परभणीच्या जिल्हा क्रीडा संकुलाच्या शटल बॅडमिंटन हॉल इथं आयोजित शटल बॅडमिंटन स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव, बॅडमिंटन असोसिएशनचे सचिव रवींद्र पतंगे, उपाध्यक्ष सुनील देशमुख, क्रीडा शिक्षक पंडित क्रीडा शिक्षक संजय मुंडे, महापालिकेचे राजकुमार जाधव, अमोल सोळंके, राजाभाऊ कामखेडे, उमेश गाडेकर आदींची उपस्थिती होती. देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष होत असतानाही गुन्हेगार जमाती कायद्यातून मुक्त करण्याला बहात्तर वर्षे झालेले असताना देखील आजही तेच दारिद्र्य या समाजाच्या वाट्याला आलेलं आहे. आजही भटके विमुक्त आदिवासी समाजाला जात वर्गाच्या आधारावर विषमता आणि अन्यायाला सामोरं जावं लागतं. यासाठी भटके विमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीनं काढण्यात आलेली राज्यव्यापी संवाद यात्रा परभणीत आज आली. यावेळी धर्मराज चव्हाण, उमा जाधव, राजेश शिंदे, मुमताज शेख, बायजाबाई घोडे, वैशाली साळवे, अरुण जाधव आदींची उपस्थिती होती. अतिवृष्टीनं आलेल्या पुरात वाहून गेलेल्या नारायण किसन ढाकणे या शेतकऱ्याच्या कुटुंबियांना आमदार मेघना बोर्डीकर यांनी शासन दरबारी प्रयत्न करत चार लाख रुपयाची मदत मिळवून दिली आहे. आंबरवाडी येथील नारायण ढाकणे हे गुरं चारण्यासाठी गेले होते. गुरं घरी परतली, परंतु ढाकणे परतले नव्हते. त्यामुळं त्यांच्या कुटुंबियांनी शोध घेतला तेव्हा ढाकणे यांचा मृतदेह आढळून आला. आमदार मेघना बोर्डीकर यांनी ढाकणे कुटुंबियांना सरकारी पातळीवरून मदत व्हावी यासाठी प्रयत्न करून चार लाख रुपयाचा धनादेश वितरित केला आहे. राज्यामध्ये सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत आपला परभणी जिल्हा स्वच्छ व सुंदर करण्यासाठी सर्वांनी या अभियानात उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. स्वच्छता ही सेवा अभियान दोन हजार चोवीस परभणी जिल्ह्यात प्रभावीपणे राबवण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक संपन्न झाली. यावेळी जिल्हाधिकारी गावडे हे बोलत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी नितिशा माथुर, उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण, आयुक्त प्रशांत खंदारे, प्रशासन अधिकारी जगताप, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त मिनीनाथ दंडवते आदींची उपस्थिती होती. गंगाखेड तालुक्यातील इसाद येथील पुराच्या पाण्यात वाहून गेल्यानं उद्धव धोंडीबा भोसले या शेतकऱ्याचा मृत्यू झाला. त्यांची वारस पत्नी चौत्रा उद्धव भोसले यांना शासनाकडून चार लाख रुपयाचा धनादेश आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या उपस्थितीत देण्यात आला आहे. यावेळी उपविभागीय महसूल अधिकारी जीवराज डाबकर, तहसीलदार श्रीमती शृंगारे व कृषी विभागाचे कर्मचारी व गावकरी उपस्थित होते.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या परिसरात नागरिकांना सकाळी फिरण्यासाठी काही दिवसांपासून घालण्यात आलेले निर्बंध विद्यापीठ प्रशासनानं हटवले आहेत. परंतु पहाटे पाच ते सकाळी आठ वाजेपर्यंत विद्यापीठात प्रवेश करणाऱ्या वाहनांना बंदी घालण्यात येणार असल्याची माहिती कुलसचिव संतोष वेणीकर यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. विद्यापीठाच्या परिसरात सकाळी फिरण्यास येण्यासाठी विद्यापीठ प्रशासनानं कुठलीही बंदी घातलेली नाही. सुरक्षेच्या कारणास्तव विद्यापीठात सकाळी फिरण्यास, व्यायामासाठी येणाऱ्या जनतेची नोंद ठेवण्यासाठी विद्यापीठाच्या वतीनं भविष्यात ओळखपत्राची तरतूद करण्यात आली असल्याचं संतोष वेणीकर यांनी सांगितलंय. राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती, नवरात्र दुर्गा महोत्सव व धम्मचक्र प्रवर्तन दिनाचं औचित्य साधून परभणीत येत्या सहा ऑक्टोबर रोजी राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. याबाबतची माहिती प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी दिली आहे. महाराष्ट्र ॲथलेटिक असोसिएशन व परभणी जिल्हा असोसिएशनच्या मान्यतेनं या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. माखणी इथं तिर्रट नावाचा जुगार खेळवला जात असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे, दत्ता जाधव, संदीप साळवे, होमगार्ड डुबे यांच्या पथकानं आज पहाटे दोन वाजच्या सुमारास छापा टाकला. यात सहा आरोपींना पकडून त्याच्याजवळून जुगार साहित्यासह तेवीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी ताडकळस पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून जिल्ह्यातील लोककला आणि नाट्यक्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल संजय पांडे यांचा भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चाच्या चित्रपट कामगार आघाडीच्या वतीनं गौरव करण्यात आला. छत्रपती संभाजीनगरातील एम जे एम विद्यापीठातील रुक्मिणी सभागृहात पाच सप्टेंबर रोजी खास कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यात जय मल्हार मालिकेतील म्हाळसा फेम सुरभी हांडे, ज्येष्ठ अभिनेत्री नीलम शिर्के यांच्यासह भाजप कामगार मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष विजय हरबुंडे, चित्रपट कामगार आघाडीचे समीर दीक्षित, उपाध्यक्ष सचिन अनर्थे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.